तर मित्रांनो, इथं वाघाची खूप आहे. आता पाया खालून तेव्हा तो केवढा मोठा साप केला. हो चला चला आत्या, पोपटाकडे बघा. हा, नाहीतर मांजर येऊन जाईल घेऊन. चला चल मिलिंद दादा ये.
मिलिंद दादा बाय.
हा हो चालेल चालेल चला.
चल आई, पप्पा जा, सावकाश होते.
तर आत्ता आम्ही निघालो आहे Sadve गावात जायला. तर इकडनं पायवाटीनेच जाणार आहे आम्ही. आणि रानामधली थोडीशी तुम्हाला मजा पण दाखवाल, रानमेवाही दाखवाल. आपल्याला रानमेवा खायला पण भेटेल. चला, असा असा आपला आपटी गाव. आता इकडनंच आपण पायवाटेने जाणार आहोत. इकडं हरिपाठ वगैरेची जागा आहे, जे भजनी मंडळ आपण बघितलेलं त्यांची. आणि इथं मंदिर देखील आहे. हे असं आपलं आपटी गाव. असं आता आपल्या गावच्या आपण बाहेर पडलेलो आहे आणि या रस्त्याने आपण सरळ चालत जाऊ जोपर्यंत रान नाही लागत. आणि रानात नंतर मग आपण एक नदी क्रॉस करून जाऊयात सर्वेवाली. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण निघालेलो आहे मांडीपल्ली. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण निघालेलो आहे आपटी गावावरनं आणि आत्ताचे वाजले 4:30. मी तुम्हाला टाईम पण सांगत जाईल की किती वेळात आम्ही चालत चालत दुसऱ्या गावामध्ये पोहोचतो डोंगरा डोंगरांनी. आत्ता आपल्या प्रवासासोबत आहे ओमकार आहे, आपले वडील. तर मग जाऊयात लवकर फटाफट, जेवढ्या लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू तेवढ्या लवकर, कारण की संध्याकाळ झाली तर मग वाट दिसणं मुश्किल होऊन जाईल आपल्याला. आपण चालतोय असं आपल्या राईट साईडला नदी आहे, नदीच्या कडेकडेने आता आपण चालतोय. हे बघ. तर मग इथं थोडंसं पुढे गेलं ना, गिरेडाव म्हणून एक जागा आहे, तिथं आम्ही आंघोळीला यायचो लहानपणी. आणि म्हणजे आत्ता पण यायचो, पण मग काही दिवसांपूर्वी तिथं एक प्रसंग घडला म्हणून आईने आम्हाला पाठवलंच नाही तिकडं. ओमकार काल पण जाऊन आलो. ओमकार, काय एक्सपिरियन्स होता तुझा काल?
एकदम छान वाटलं मला.
काल काय तुमच्या समोरून गेलो होतं?
काल आमच्या समोरून डुक्कर पळत गेले होते.
डुकरं?
कमीत कमी 15 ते 20 असतील.
अरे बापरे.
ते त्यांचे लहान लहान पिल्लं.
हां, गावचे लोक पण आत्ता म्हणजे सांगत होते मला, म्हणजे आमची आजी की बुवा डुक्कर वगैरे आहेत तिथं, तर मग जपून जावा आणि काठी वगैरे राहू द्या सोबत हातामध्ये जर गरज. 15 मिनटं झाले आपल्याला आता चालून आणि थोडंसं पुढं एक घर लागलं आहे, 15 मिनटांनंतर लागले ते पण. आपल्याला या डोंगरांच्या पण पलीकडे जायचं आहे, तरी भरपूर वेळ लागेल, बरोबर की नाही ओमकार?
हो, मग पाऊण तास पकडून चालायचं.
एक पाऊण तास आपल्याला लागेल, म्हणजे अजून अर्धा तास चालायचं आपल्याला. इकडं कलमा वगैरे पण लावलेले आहेत मस्त, कोणी घरं पण बांधलीत.
थोडंसं पुढे अजून चालत जायचं आपल्याला. काजू लावलेत आणि काजूचं फळ पण, काजूचं फळ आणि बी इथे. आणि असे बाई कलम केलेले आहेत त्यांनी सर्वे. आपण तोडू नाही शकत कारण की लोकाचे लोक परत आपल्याला <laughs> भांडणं करतील आपल्यासोबत. करवंदाचं झाड लागलंय का बघूयात, गोड आहे की, बघूयात गोड आहेत की नाही. गोड होता. एका झाडी थांबून उपयोग नाही कारण की आपल्याला पुढे भरपूर झाडं लागणार आहेत. हा इकडं काजूचं झाड, हो इथे काजू दाखवतो तुम्हाला. असा काजू राहतो आणि फळ पण आहे ना खातात. या फळाची ना काजूची फेणी अशी दारू, या प्रकारची दारू बनती ना ओमकार. <laughs> आम्ही कधी ट्राय नाही केली, आम्हाला व्यसन नाही कोणतं. पप्पांना विचारायला लागेल, पप्पांनी कधी ट्राय केली का? बाबा तुम्ही फेणी ट्राय केली कधी याची? नाही, त्यांनी पण नाही केली. आहे इकडं खाली नदी दिसू शकते.
त्यांना का सांगतो
बाबांना प्रक्रिया माहिती आहे कशी बनती फेणी, आपण विचारूया थांबा. त्यांनी कधी ट्राय नाही केली पण प्रक्रिया माहिती. कशी बनवतात बाबा फेणी?
हे भिजत ठेवायला लागतात.
हां
मग त्याचा तो रस निघतो. चोथा काही काही प्रमाणात चोथा वेगळा करायला लागतो.
हां
मग त्याचं जे पाणी असतं त्याच्यापासून फेणी बनवलं जातं.
हां अच्छा. आणि हा जो आपण ह्याचं पाणी कसं काढतो, जसं द्राक्षांची वाईन बनती आपलं पायाने हे करून दाबून दाबून, तसं आपल्याला हे जे फळ असतं त्याला दाबायला लागतं, नंतर तसं पाणी काढतात इकडं. ही अशी प्रोसेस राहते फेणीची.
गोव्याला
आणि त्याला एका याच्या मडक्यामध्ये साठवून ठेवलं जातं, जसं वाईनला साठवून ठेवलं जातं. तर आजचा रस्ता संपतो आणि इथून चालू होती ती म्हणजे पायवाट. बाबा चला, तर मी या पायवाटेने आपल्याला खाली जायचं आहे. असं खात जायचं आहे रानमेवा. ओमकार खातोय, आपण खाऊया. गोड आहेत आणि नशीब चांगलं साथ देतं, सगळे करवंद गोड भेटतंय. हे बाई इथं करवंदाचं झाड, रस्त्याने सगळे करवंदच भेटणार आपल्याला, करवंद काजू. आता पाया खालून तेव्हा तो केवढा मोठा साप गेला, तिकडे गेला तो नागोबा होता.
10 नंबर.
हा ना, 10 नंबरी. आता ओमकारने डायरेक्ट पायच दिला असता, नेमकी कॅमेरा बंद केला आणि तो पाया खालून गेला.
हातभर फाटली.
हा ना, डायरेक्ट अंगाला डायरेक्ट मुंग्या आल्या, पाया खालून गेला डायरेक्ट. खतरनाक. खाली पाहुणे जायला लागतं रानामधनं असं जाताना.
अरे डायरेक्ट याच कलरचा होता.
हा ना, मातीच्याच कलरचा होता वरतून. व्हिडिओ आलाय की नाही काय माहीत. तिथून थोडीशी चढाई आहे आणि ओमकारने काठीसोबत घेतली. इकडे ससे वगैरेही राहतात, सगळेच राहतं रानामध्ये.
आज काढला होता त्याने, तोही घाबरतात असे, त्यांना अनसिक्युअर फील होतं माणसांपासून आणि माणसांची तर फाटूनच जाते पूर्ण. तर इथून पुढे दाट जंगल आहे, आपण व्हिडिओ करतो म्हणून आपलं लक्ष नसणार. बाबा चला सोबत चला. ओमकारनी काठी घेतली आहे. डुकरं बिकरांचा कळप आहे ना कधी आपल्याला होतं, कारण की कालच झाला. तर जांभळाचं झाड आहे, ते इकडं पडलेत जांभळं पण.
काहीतरी
इकडं पण काजू लागलेत पा, काढून नेऊयात. हा उचल जरा काजू. हा हे बघ किती पडले काजू, उचलतो, बिया होतील ना. जाऊ चला, आपण उचलत नाही. ओमकार दादा बोलले म्हणजे बोलले. पण कोणाची तरी जमीन असं इकडं कलम लावलेत कोणीतरी. हे तरी काहीच नाही, अजून पुढं घनदाट जंगल आहे. अजून तिकडे डोंगर चढायचे बाकी. तिकडं घरं दिसत आहेत, ती वाडी घरे, तर ती कोणती वाडी? नदी जवळ आहे म्हणजे कुठले प्राणी पण असू शकतात, तर आपल्याला सावध राहायला लागेल. बघ इकडं खोर आहे. तर मित्रांनो इथं वाघाची गुफा आहे, इकडे बघू शकता ती वाघाची गुफा आहे. इकडे आवाज नको करायला, कारण की कोणता ना कोणता प्राणी असू शकतो तिथं. पप्पांकडनं समजते की आधी इथं जुन्या काळामध्ये जेव्हा ते यायचे लहानपणी, किंवा ते लहानपणी बोलतो सॉरी, त्यांचं लग्न झाल्यावर, तर मग तेव्हा आहे ना इथून असा नदीचा आवाज यायचा. आम्ही पण जेव्हा लहानपणी यायचो तेव्हा हे नदीचा यायचा. पण मग आता कसं पाणी कमी झालं, प्रत्येकाने बंधारे बांधले, मग कसं पाणी आता अडून राहतं. आणि जंगलात समजा जर येत आहे ना तुम्ही किंवा रानामध्ये, तर सेंट वगैरे मारून नका येत जाऊ, कारण की कधी कधी मधमाशा राहतात आणि तुमचा सेंट त्यांना आकर्षित करू शकतो आणि त्या तुमच्यावर जर थोडं जर काही झालं तर मग हमला करू शकतात. आता जर काटे वगैरे जास्त चालू झाले पायाखाली येऊ शकतं आणि आपण हापचड्डीवर आलो आहे म्हणून लागू शकतात ते पायाला. मला एक दोन ठिकाणी लागलेत. आपण इलोय आता नदीवर.
चला लोक, सो नदीवर पोचलोय आता आपण. वाडीची पूजा आहे आपल्या, म्हणून आपण निघालोय तिकडं. आता आपण येऊन पोचलोय नदीवरती. नदीच्या इलाकाने समजा जर तुम्ही जातायत ना तर थोडीशी इकडे तिकडे बघत जा, कारण की काही प्राणी पाणी प्यायला पण आलेले असू शकतात. सो असे बांधारे घालून ठेवलेत. सगळ्यात पहिले नदीत जेव्हा मी पोहलेलो ना माझ्या आयुष्यात, तर ती ही नदी होती मित्रांनो. इथं आम्ही पोहायला यायचो. आता इथलचं पाणी अडवायला लागतं. आधी तेव्हा बंधारा नव्हता, तेव्हा डायरेक्ट जायचो आम्ही.
खालीच पडलो हं मी.
अरे बापरे, दगडं हलतायत म्हणून नदीचा ओंकार यायचं इकडनं. दगड हलताय बरं का बाबा इथलचे. तर ते तिकडनं येत आहेत. सँडल ओली झाली तर थोडीफार सटकण्याची शक्यता आहे. थोडंसं तोंडाला पाणी मारून घेऊयात. घाम आलेला ना तर तो मग साफ होऊन जाईल. आता इकडनं वरती जायचं. आता आपली चढाई चालू झाली. एवढ्या वेळ आपण उतरत होतो, आता चढत जायचं आहे. आपल्याकडे कपड्यांनी भरलेली बॅग आहे आणि त्याच्यावर चढायचं आहे. मी शूज घालून येणार होतो, पण म्हटलं तिकडं वाडीच्या पूजेचे इथं परत शूज काढा घाला, त्याच्यात भरपूर वेळ जातो आणि कंटाळा येऊन जातो, म्हणून सँडलच घालून आलो. बघ किती पडलेले तिथपर्यंत बसून ये बा इकडं. यावेळेस गावातच भाव 900 रुपये किलो काजू आहे. 900 रुपये अख्खा आणि तुकडा 750 रुपये किलोनी चालू आहे. हे बा अशा रस्त्याने तर काजू पडलेले आहेत आमच्या इथं. किती पडलेत पा. गावातला क्रिकेट मॅचेस चालू आहे, त्याचा आवाज येतोय, म्हणजेच आपण गावाच्या जवळ आलेलो आहे. हे फक्त गावाला ऐकायला भेटतं रानामध्ये वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज. हे बिब्ब्याचं झाड आहे. तुम्हाला जर बिब्बा माहिती असेल तर काळा असा एवढा फळ असतो त्याचं. रानामध्ये भरपूर रानमेवासारखं भेटतो. फक्त रानात फिरलं पाहिजे माणसाने, रान माणूस म्हणून जगलं पाहिजे, त्याच्यातच खरी मजा वाटते. हे आपले तर मग आधी आम्हाला फक्त नदीपर्यंत जायला खूप मोठा प्रवास वाटायचा, पण आता पूर्ण रान फिरून येतोय मजे मजेने. तिथं आपण पोचलो सुद्धा.
तर 5:46 झाले, म्हणजे तरी आपण 4:30ला निघालेलो घरातनं, 4:30 4:45 परत वाजता निघालेलो. तर जवळजवळ आपल्याला 1-1.5 तास झाला चालत चालत यायला. पप्पांचं यायचं म्हणणं होतं ह्याच्यात चालत चालत आले की नाही? हां का हो?
हम्म,
<laughs> पप्पा रागवले आमच्यावर, त्यांना यायचं होतं बसनी. आता वाडीत आपण एंट्री केलेली आहे. हे आमचं सडवं गाव, भरपूर सॉरी Chinchvadi Sadve गावातलं.
Chinchwadi.
तर भरपूर प्रगती झाली गावाची. हे बघा इकडं लग्न होतं वाटतं. पोचलोय घरापाशी आता, आपलं पुढं घर आहे आणि मॅच चालू आहे म्हणून मॅचचा आवाज येतोय. घरी सगळे नाही भेटणार आपल्याला, मॅचच्या इथं जाऊनच भेटायला लागेल, कारण की आपली पण टीम उतरलेली आहे. येस, हे पोचलो आपल्या घरी. ताईन ते असतीलच. ए म्हणू दादा हाय कर, वहिनी बा हाय कर, हाय. त्या आम्ही चालत चालत आलो. काय माहित तू कोण आहे? ए तू इकडं काय करतेय? हिंदी नाही चालत आमच्या गावात, जा. अरे हिंदी नाही चालत आमच्या गावात. काकी हाय कर, हाय कर. अरे व्हिडिओ चालू आहे, हाय कर, व्हिडिओ देशील. कुठे कोण आहे? आत्या हाय कर. ही आमची आत्या, ही ताई ज्योतिताई. ए मला दे पेप्सी, दे पेप्सी दे मला. त्या पूर्ण देऊन टाकलं ना त्यांनी. हाय कर. ए अरे तू इकडे लपली का? हा पेप्सा खायच्या तुला? पेप्सा खायच्या? बापरे, आमचे धडाधडीचे कार्यकर्ते आलेले इथं. दमदार व्यक्तिमत्व आमचे भाऊजी. नाही तेव्हा तुम्ही व्हिडिओवर याल बरं का. काही श्लोक इकडे इकडे इकडे.
ए इकडे श्लोक, ओळखला का कोणी आम्ही?
हा काय रे, इकडं मॅचेस चालू आहे, Chinchwadi प्रीमियर लीग.
हा
ए चल खेळायला जाऊ आपण. अरे तू असं काय लागतो, चल. अरे चल, ते बघतो इकडं मॅच चालू आहे.
Okay Ganesh.
तयारी केली. CPL CPL CPL. तिकडे टीम्स बसलेले दुसऱ्या बॅटिंगवाल्या.
धावा. उत्कृष्ट टोलवला चेंडू आणि हा गणेश यांच्याकडे तेवढेच सुंदर असं क्षेत्ररक्षण. हो हो, सुंदर गोलंदाजी सचिन यांची, तेवढंच सुंदर क्षेत्ररक्षण रुपेश यांच्याकडून. सर्वांचे जीवन, सर्वांची धडधड वाढले, काय होईल आणि काय नाही. हो, आता कुठेतरी सापडला होता. हा मलाडवरून मागवलेला मुलगा आहे आप्पा बडा. सुंदर अशी क्षेत्ररक्षण म्हणता येईल त्याच्याकडून. हो हो, परत एकदा हुकला, वाईट बॉल. मॅच जिंकली तरी कोणी बाहेरून धावता यायचं नाही.
अरे
हो हो, सुंदर टोळलेला चेंडू, तेवढाच गचाळ असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला. 3 धावांनी समाधान मानलं जाईल.
5 बॉल 6.
हो हो हो, तेवढा सुंदर अशी गोलंदाजी रुपेश यांच्याकडून. 4 बॉलामध्ये.
आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू झालाय. श्लोक फायटर्स विजेता टीम ठरलेली आहे.
हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
आता आपण लेट आलो, शेवटच्या ओव्हरीला पोचलो आम्ही.
आपल्याकडे फायनलचे तिकीट होते.
Chinchwadi प्रीमियर लीग 2025 पर्व दुसरे आज
आपल्याकडे फक्त फायनलचे तिकीट होते, ते पण VIP तिकीट भेटले वेळेवरती.
VIP ticket.
दिवसभर.
<laughs>
ते श्लोक 11 संघाचे मालक सन्माननीय आपले सरपंच वसंतजी मेंगे यांचा सन्मान श्री विकास मेंगे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा.
तर टीम आता आपलीच जिंकली, श्लोक 11. वरची पडवी दाखवतो तुम्हाला, इथं घर होतं, हे बघितलं असेल तुम्ही. इकडे वरतून नाही दिसतं. काय करताय, काय करते? हा काय करतेस?
कोण आहे?
अरे व्हिडिओ यूट्यूबला येशील तू. इकडं सगळा प्रोग्राम चालू आहे वाडीचा. विजेता संघ बोल काहीतरी, जिंकलायस तर. अरे बोलायला लागतं, असं नाही. <laughs> हा, आता दादा मनोगत व्यक्त करतील.
आमचा संघ तर अनएक्सपेक्टेडली सगळे जुळले होते आणि पहिली मॅच आम्ही हरलो होतो, कॉन्फिडन्स थोडा डाऊन होता. नंतर सेकंड मॅच पासून जी बॉलर्सनी कमाल केली, आमचे सगळे युवा बॉलर्स, नंतर सगळे मॅच फिरायला लागले आणि आम्ही फायनल जिंकून टाकली आणि खूप आनंद झाला आणि सगळ्यांनी आम्ही आता ट्रॉफीच हातात घेतलेली.
ते ते आरती करून लावायचे सगळ्यांना.
आम्ही नक्कीच आधी नव्हतो मॅच बघायला, पण मग लेट आलो, त्याच्यामध्ये पण आम्हाला मजा वाटली. आधी लवकर, आत्ता वाटतंय की लवकर यायला पाहिजे होतं आम्ही.
आणि सगळे मॅचेस सेमीफायनल आम्ही वन साइड मारले, ते त्याचा खूप आम्हाला खूप आनंद वाटतो.
ते आता एक काम करा, त्यांना मदत करा.
हे आमचे संघ मालक मोठे पप्पा, बोला काहीतरी.
आता काय बोलावं, यावेळेला माझा संघ सुरुवातीला त्यांना अपयश आलं, त्यावेळेला आम्ही त्या सगळ्या पोराला जवळ घेतलं आणि त्यांना मी समजवलं, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, तुम्ही खचून जाऊ नका, आपण सगळा संघ एकजुटीने आपण खेळूया, आपला संघ नक्कीच विजेता होईल. आणि याचं त्यांनी तंतोतंत पालन केलं आणि एकजुटीने एक संघ म्हणून त्यांनी ही कामगिरी केली. हे आमचे बॉलर होते, बॅट्समन होते, त्यांनी आपली जिद्द दाखवली आणि आम्ही हा आजचा अंतिम विजेता आम्ही झालो.
तुमचा मनापासून आभार आणि कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही आपला संघ विजय झालेला आहे.
आभार आहे, आभार आहे.
आई आले, ताईचा फोटोशूट चालू आहे इकडे ट्रॉफी सोबत. हे असे साहिल काय बोलतो? अरे तू वेगळ्या टीम मध्ये होता, सचिन दादा वेगळ्या टीम मध्ये होता.
अरे मी वेगळ्या टीम मध्ये होतो, मी नव्हतो ह्यांच्या टीम मध्ये.
त्याची इंटरव्ह्यू घेऊन टाक, तुला कसं वाटतंय?
तुला कसं वाटतं आता यांनी ट्रॉफी आणली?
मला खूप चांगलं वाटतंय, आपले भावंड जिंकले आहेत, आपल्याच घरात ट्रॉफी आले, त्यात काय हार जीत तर होतच असते खेळमध्ये.
हा
अजून काय, मला खूप आनंद वाटतंय.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
अजून काय.
हा, फायनल विजेता ट्रॉफी आपल्याच घरात आली इकडं.
ते जा मग थोडं मदत.
ये ये, प्रथम विजेता संघ आपला ठरलाय. अरे त्याचं कसा? हा? हा दादा आणि त्यांना ओळखतायत आता.
आज आज खायचं नसतं, नाही खायचं असतं.
इकडे आता जवळ रुपये पाया पडताय, तर दादा बा लाईनीत उभा आहे.
थांब, पहिले पाय बघून दे. मी नखं पण कापले तू बघ शमिता.
तब्येत मस्त पावभाजीचा आहे.
हा, आणि मी खातोय एक पावभाजी मध्ये टाकलोय कांदा किसलेला, बायकोने रागाने कापलेला कांदा.
कांदा, हा हा. गाणं पण बोल, कचकच कांदा कापताना बोलतो.
कचकन का, अरे कचकन मान का पाहिजे तिथे कांदा कापायचे.
मनूचे खेळ चालू होणार आहेत. मनू कशात भाग घेतलाय तू? लिंबू चमच्यात? सगळे गेम मध्ये. बघू चल आपण. जिंकली पाहिजे बर का तू. हो जिंकली पाहिजे बर का तू. इकडं मंडप वगैरे घातलाय पूजेसाठी.
मनु
मनु मनु मनु मनु मनु. आम्ही सगळ्यांसमोर बोलू, मोठमोठ्याने बोलू. अरे खूप जोरात. मग आता तिकडे लहान पोरांना लाईनीत उभं करतायत पुढच्या गेम खेळण्यासाठी. या मांडवातच गेम होतील त्यांचे.
3.
चालू होते, चालू चालू.
सव्वा सव्वा प्रिया प्रीतम मेंगे.
तर एकच होता याच्यामध्ये, छोटी होती स्पर्धा लहान मुलांना.
आता या स्पर्धेमध्ये
चॉकलेट वाटतंय ते लहान मुलांना द्यायला.
1, 2.
त्याला मागून तीन कोणतरी बोललंय सगळे परत.
कृपया लक्ष द्या, मुलं लहान, प्रेक्षकांमध्ये कोणी बोलू नका, प्रेक्षकांमध्ये कोणी बोलू नका. 2, 3. वा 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 वा. कोण कोण आलाय?
इकडं मुलं बसले, तिकडं पण बसले बघायला.
सर्वांनी थांबा, सर्वांनी
दुसरा गेम चालू झाला इथं. कप उचलून ठेवायचे.
गेम चालू करतोय. एक तीन म्हटलं, तीन म्हटलं की लगेच चालू करायचं आहे. 1, 2, 3. टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. फास्ट फास्ट तुम्हाला. वा, पटापट, जोरदार टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. ही चिमुकली बघा किती धडधड करते बघा. आणि एक नंबर तिकडे बघा प्रमोद मांगे. हो, पिको पिको पिको. खरोखरच या छोट्या मुलीचं कौतुक. 2, 3.
आणि आद्विक वाळंज हा मागे बघत बघत मागेच राहिला आणि सुयोग हा, पुढे पोझिशन म्हटलं की पहिला पाय पुढे. हा, 2 3, चला चालू करायचं आहे. हो हो, अरे बस बस, तिथे थांबायचं बेटा, तिथे थांबायचं. हो हो, या दोघी बहिणी बहिणी आज मला वाटतं सर्वच बक्षीस दोघीच घेऊन जातील की काय. नाच ग तू मामी, नाच किती. ओ हो, अरे अरे, ओ एक एक फुटलेला आहे. 2, ओ हो हो, एवढा राग बरा नव्हे. अरे मित्रा, एवढा राग बरा नव्हे. आहे चालू आहे, चालू आहे. त्याला खड्डे किती मारतो तेवढा मारू दे. हो हो हो, तुम्ही किती संपलेला आहे त्यांना.
अरे
चला मार, हो हो हो, मार मार, अरे अरे, हो हो हो, नाही नाही, जोर काढ बाय जोर. टायमिंग संपलेला आहे त्यांना. हो, एक तरी मार मार मार. पप्पा बघतोय, मम्मी बघते. अरे कुठे मारशील, मार <laughs> मार, एक तरी मार. चला याला थांबवा. 3, मार मार, जोर असेल तेवढा मार आणि मार.
कडक कडक रे,
ऍक्शन मध्ये मारलेला आहे. मार, मार मार, सागर. अरे थांबवा, अरे थांबवा त्याला, अरे थांबवा, अरे थांबवा त्याला.
कडक रे भाई. भारी भारी मजा.
अरे 1, 2, 3, ओ 1, 2, 3, 1, 2. अर्णव तयार निशी आहेत आणि तुझा आता टायमिंग चालू होतोय 9. आता मार.
2 3 4 5 6 7 8 9.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अरे झाला. बरोबर जेवढ्या उंदरासारख्या उड्या मारल्या तेवढ्या फुगे फोडलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांसाठी. वा वा वा.
आत्ता जरा लाईट गेली म्हणून खेळ बंद झालेत. डायरेक्ट आता उद्या पूजेलाच भेटूयात.